आता बटनी टॅटू रिमूव्ह होते ती मशीन घेतली. आमच्याकडे तसं नाही, आम्ही डायरेक्ट खाडाखोर करतो आणि दुसरा टॅटू काढतो. हाय नमस्कार, कशा सर्व? मी rajdeepgharat तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आज मी आलो पिरवाडला, उरणकरांचा सर्वांचा आवडता बीच म्हणजे पिरवाड बीच. आणि उरणपासून थोडा लांब असल्यामुळे इथं आल्यावर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडत असेल की इथे येऊन खायचं काय, तर या प्रॉब्लेमवर मी सोल्युशन आणलाय. तो सोल्युशन आहे CAFE Time. चला जाऊया कॅफे टाइममध्ये. तर आता आपण आलोय कॅफे टाइममध्ये आणि आपल्या सोबत आहे अमित, कॅफे टाइमचा ओनर, ज्याने आपल्याला इथं बोलवलं होता. तर अमित, कॅफे टाइममध्ये स्पेशल काय काय?
राजदीप, तुझा आल्याबद्दल धन्यवाद पहिले तर.
हा
खूप बरं वाटलं. काफी टाइमपासून तुमचा चॅनलवर मी व्हिडिओज बघत होतो आणि विश होती माझी की एकदा कॅफेला व्हिजिट व्हावं तुमचा.
हा हा
स्पेशल बद्दल विचारलंस तर सर्वच काही स्पेशल आहे आपल्याकडे, बट नेक्स्ट लेवल काही जर ट्राय करायचं असेल तर आपले स्पेशल बर्गर आहेत, स्पेशल पिझ्झा आहेत, ते तू ट्राय करू शकतास.
हा
आणि जर फॅमिलीसोबत जर येत असाल तर आपल्याकडे खूप चांगले कॉम्बोज आहेत, ट्रीट्स आहेत, फॅमिली ट्रीट्स म्हणून आहेत ऑप्शन्स, आणि रेग्युलर कॉम्बोज आहेत. जर कपल असतात तरी ऑप्शन्स आहेत आपल्याकडे खूप चांगले चांगले, जसे बर्गर, फ्राईज आणि कोल्ड्रिंक्स प्लस जे बेसिक कॉम्बोज असतात तेही आहे, प्लस नेक्स्ट लेवल कॉम्बोज पण आहेत, अल्टिमेट डबल प्लस डबल combo पण आहे.
हा नेक्स्ट लेवल सर्व खायला भेटणार आहेत आपल्याला इकडे
आपला अजून एक आउटलेट उरण मार्केटमध्ये आहे, जो most of the 70% cloud kitchen चालतो आणि 30% सिटिंग पण चालतो तिथे.
उरणमध्ये. हा हा
त्याचे मोस्टली डिलिव्हरीज कसे होतात, तुम्ही जर कॅफे टाइमच्या नंबरवर कॉल केलात, फॉर एक्झाम्पल आता इथे आहेत, जे मोमोज तुम्ही इथे खालेत ते मोमोज पण तिकडे भेटतील तुम्हाला, तर तेही ऑर्डर तुम्ही तिकडे करू शकता.
हा हो,
अँड प्लस तुम्हाला ॲडॉनमध्ये वन स्टॉप डिलिव्हरीचा पण ऑप्शन आहे, तिकडेही तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला सेम कॅफे टाइमचा पण होऊन जाईल.
म्हणजे होम डिलिव्हरी पण होऊन जाईल. होम डिलिव्हरी पण होऊन जाईल आपल्याला उरणमध्ये, उरण करंजामध्ये कुठं पण असेल तरी होम डिलिव्हरी सुद्धा होऊन जाईल. आणि आता नेक्स्ट लेवल आणि स्पेशल शब्द काढलायच अमितने, तर आज आपण सर्व स्पेशल डिश ट्राय करणार, बरोबर अमित?
Yes sir, definitely.
<laughs> नक्की. आणि बोलवल्याबद्दल धन्यवाद.
Thanks.
<laughs> मस्त सर्व स्पेशल आयटमचे आम्ही ऑर्डर देऊन आलोय थोडा व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी. आणि तुम्ही बाहेर पण येऊन इथं बसू शकता, कुठं पण बघा जवळच आहे, इथं समोरच CAFE Time आहे आणि आपण इकडे येऊन बाहेर बसू शकता. आणि बाहेर बसायची अरेंजमेंट पण सुद्धा केलेली आहे त्यांनी. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तो देखील एक प्रमोशन आपल्याला करायचं आहे, तर एक सेकंड द्या मला, कॅमेरा फ्रंट कॅमेरा करतो.
आणि तू कॅमेरा कट नको करू, हसू नको, कॅमेरा कटणं अजिबात नाही झालं पाहिजे. आणि एक तुमच्यासाठी ऑफर घेऊन आलोय, तुमच्यासाठी एक बेस्ट ऑफर घेऊन आलोय.
टॅटू पाडेल.
जर तुम्हाला टॅटू काढायचे असतील तर मानसी नागपाला कॉन्टॅक्ट करा, कारण की उत्तम असे टॅटू काढते.
हो.
आणि विषय असा आहे, जर आता बटनी टॅटू रिमूव्ह होते ती मशीन घेतले, आमच्याकडे तसं नाही, आम्ही डायरेक्ट खाडाखोर करतो आणि दुसरा टॅटू काढतो.
दाखव.
तर कॉन्टॅक्ट करा मानसीला. नशीब नाही तर तू बघितलं असतं तुला मी 1000 रुपये फाईन.
तुझे तर मस्त, तुझे चांगलाच लोगो बनवलाय. RM चा लोगो आहे.
माशी खाडाखोर यो रफ तरी करायचा ना यो.
बे हा.
हा, असा टॅटू काढल्यास तर आपले तर येतील काय पब्लिक. आणि व्ह्यू बघा, उरणकरांच्या आवडता असाच बीच नाही हा. गर्दी बघा, बाहेर बाहेरून पब्लिक येते इकडं. विषय झाला पिरवाडचा. तर माझ्या आवडता म्हणजे कुठं जायला आवडत असेल म्हणजे क्विक आणि एकदम पीस, तर तो आहे पिरवाड. आणि कॅफे टाईमबद्दल तुम्हाला सांगायचं झाला तर माझा मित्र संकेत आणि अमित, हे संकेत माझ्या क्लासमेट आणि अमित त्याचा मोठा भाऊ, तर यांचा कॅफे आहे. तर इथं कधी आलात पिरवाडला तर नक्की एकदा व्हिजिट मारा, मस्त कॅफे आहे. याच्या अगोदर पण इथं खूप वेळा आलेलो आहे मी आणि आज खास व्हिडिओ काढण्यासाठी आलो आहे. तर जाऊया आता, आपला सर्व रेडी असेल, जाऊन खाऊया. कोणाची वाट बघताय? पिरवाडला आले तर नक्की इथं व्हिजिट मारा. आणि आता कॅमेरा बंद कर, आता ना व्हिडिओ काढायची नसते, पोटात दुखते.
तुझे काढू आम्ही.
हा special dish with special person, समजला ना? आता मी टेस्ट करतोय कॅफे टाइमचा स्पेशल बर्गर. बोलू मस्त व्ह्यू एन्जॉय करत खाऊ. बाहेर बसलोय, पाठी व्ह्यू बघा. Cafe time.
ए Cafe Time मध्ये जा.
टाकतो ना घेतस.
आपले टॅटू आर्टिस्ट मानसी खरात याने काढलेला तो मस्त आर आणि एम सुंदर. मस्त व्ह्यू एन्जॉय करत खाऊन झालाय आमचा, कालोख झालाय. आणि आता आपण मानसीला विचारूया का तिला कसं वाटतंय cafe time.
कॅफेचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स तर चांगलाच होता आणि असं नाही की आम्ही पहिल्यांदा आलोय, आम्ही आधी पण खूप वेळा आलो होतो. आणि या कॅफेचा बेस्ट पॉईंट म्हणजे तुम्ही समोर Beach View सोबत फूड एन्जॉय करू शकता. आणि अजून दुसरं कुठला कॅफे तर नाही आहे इथे, हा एकच कॅफे आहे, तर मग चांगलाच आहे.
आणि टेस्ट
तर मस्तच आहे टेस्ट एकदम आणि रिजनेबल प्राइसेस आहे. आणि नॉनव्हेज सोबत आपल्याला व्हेजमध्ये पण व्हरायटी खूप साऱ्या भेटतात खायला, तर नक्की विजिट करा.
रिजनेबल रेट्स आहेत, तर तुम्ही पण नक्की एकदा या. तर बसलो आता आमच्या फेवरेट प्लेसवरती, जागेवरती, पिरवाडला. करूया ब्लॉग इथे एंड. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.